मराठी पुस्तकातील आपला तिसरा धडा लाखांच्या आणि कोटीच्या गप्पा हा धडा आपण अभ्यासणार आहोत. तर याचे लेखक जे आहेत ते लेखक आहेत वसंत जोशी. हे एक विनोदीकार साहित्याचे लेखक आहेत, तसेच कथाकार आणि कवीही देखील आहेत. यांची लोकनाट्य, बालनाट्य, बालकुमार वाङ्मयाचेही लेखन केलेले आहे. या लेखकांनी आपल्या काल्पनिक द्वारे व्यक्तिरे व्यक्तिरेखा ज्या आहेत त्या व्यक्तिरेखा रेखाटून त्यातून एक विनोद निर्माण करून विनोदाचा सं विनोदाचा जो कथाकथनाचा कार्यक्रम जो आहे तो कथाकथनाचा कार्यक्रम यशस्वीपणे त्यांचे लोकप्रिय ठरलेले आहेत. तर आता आपण ह्या पाठामध्ये जो आहे तो ह्या पाठामधील जो विनोद करणी विनोद आहे ते विनोद आपण पाहणार आहोत. तर असा हा पाठाचा पाठांश असा आहे की दोन व्यक्ती ज्या वेळेला रेल्वे बंद पडते आणि त्या लोकांच्या गप्पा ज्या आहेत त्या गप्पा चालू असतात. ह्या गप्पा चालू असताना ह्या गप्पा लोकांना त्या वस वस्तू आहेत की काय अशा जाणीव होते आणि त्यांना त्यामधून त्यामधून कोणत्या परिस्थितीला सामोरं जावं लागतं हे या पाठामध्ये विस्तृत केलेलं आहे. तर आपण हा पाठ पाहणार आहोत. चला. इंजिनमध्ये बिघाड झाल्यामुळे नागपूर दादर एक्सप्रेस इगतपूर स्टेशनवर तीन तास थांबून राहिली. गाडीतले प्रवासी कंटाळून प्र प्लॅटफॉर्मवर एजारा घालू लागले. की ज्या वेळेला कधी कधी असं होतं की आपण प्रवास करत असताना ह्या प्रवासामध्ये अचानक गाडीचा बिघाड होतो. बिघाड झाले की मग रेल्वे स्टेशनवर नसेल तर मध्येच गाडी थांबली जाते किंवा परंतु इथे बिघाड झाल्यामुळे की इगतपुरी ह्या स्टेशनवर जवळजवळ ही गाडी तीन तास थांबून राहिली आणि त्यातील प्रवासी हे कंटाळून ब प्रवासी हे ट्रेन सोडून, रेल्वे सोडून, आपली बोगी सोडून बाहेर येऊन कट्ट्यावर बसून काही लोक कट्ट्यावर बसले होते, गप्पा मारत आपला वेळ वेळ घालवू लागले आणि ते काही लोक आपल्या प्रवासाला कंटाळून एरझारा मारत होते. अशातच एका बुक स्टॉलवरची काही लोक वर्तमानपत्र ज घेत जागेवरच आडवी झाली होती. पण परंतु दोन प्रवासी मात्र एका दगडी बाकावर जाऊन बसले आणि त्यांच्या गप्पा सुरू झाल्या. आणि दोन प्रवासी त्यातले असे काही होते की ते दोन प्रवासी आपल्या एक कट्टा गाठून त्या कट्ट्याच्या कट्ट्यावर त्या बसून आपल्या गप्पा मारण्यास सुरुवात केली. सुमारे एक तासभर गप्पा त्यांच्या मारल्यानंतर ते दोघेही कंटाळले.
त्यांच्या गप्पा ज्या आहेत त्या गप्पांचा रंग जो आहे तो रंग एक तास चालू राहिला. त्यांनी त्यात चहा मागवला. चहा घेतल्यानंतर पुन्हा गप्पा मारल्या. ते एवढ्या मोठमोठ्याने हसत आणि बोलत होते की त्यांचा शब्द शब्द दूरवर ऐकत जात होता. त्यांच्यातला शब्दांचा जो शब्दफेकी आहे तो शब्दफेकी हे सगळ्या रेल्वेच्या लो प्रवासी लोकांना ऐकू जाईल अशा शब्दांमध्ये त्यांचा संवाद जो आहे तो संवाद चालू राहिला. आणि दोन प्रवासीमधला एक म्हातारा तर दुसरा तरुण होता. त्यातील एक प्रवासी जो होता तो प्रवासी होता तो म्हातारा होता व दुसरा जो होता तो तरुण म्हणजे दुसरा तो तरुण होता. आणि हे दोन्हीही हे आपल्या प्रसिद्ध मराठी अभिनेते म्हणजे एक होते आपल्या शरद, आपण पुढे पाहणारच आहोत त्यांची नावे, कारण या पाठामध्ये विनोद जो आहे तो विनोद कसा केला जातो किंवा विनोद कसा आहे याचा निखळ विनोद निर्मितीचा एक भाग हा आहे. त्यामुळे मी पुढे पुढे सांगत जाईन तुम्हाला. म्हातारा त्या तरुणाला म्हणाला, राजा तुझं इंग्लंडला जाणं पक्क झालं ना? असं काय काका मला विचारता? मी पासपोर्ट मिळवला, व्हिसा काढला, नवीन कपडे टेलरने परवा शिवून दिले, चार सूट इतर नेहमीचे कपडे घातले आहेत, तुम्ही दिलेले घड्याळ तर मी आत्ताच वापरायला काढले. मग त्यांच्या गप्पांची सुरुवात जी आहे ती सुरुवात अशी होते की तुला तुझं इंग्लंडला जाण्याचं ठरलं का, ही सुरुवात होते की जी माणसं रेल्वेमध्ये रेल्वेने प्रवास करत होते ते विमानाच्या प्रवासाचा किंवा आपल्या मायदेशी सोडून परदेशी जाण्याचा कार्यक्रम क-, आखतात याचं सगळ्यांना आश्चर्य वाटलं आणि सगळेजण त्यांच्या गप्पांकडे कान टवकारून बसले. राजा, ते घड्याळ भारी किमतीचं आहे, दहा हजार मोजले. म्हणजे त्या घड्याळाची किंमत जी आहे त्या घड्याळाची किंमत ते सांगू लागले. पीटर्सबर्ग ते घड्याळ खास तुझ्यासाठी घेतलं होतं की ते घड्याळ घेतलं तिथलं नसेल तर इम्पॉर्टंट आपण म्हणतो, ब्रँड म्हणतो, त्या ब्रँडमधलं हे हा ते सांगत असतात की ब्रँडमधलं ते घड्याळ आहे असं सांगतात. विमान प्रवासासाठी तुला पन्नास हजार रुपये पुरतील ना? म्हातारे आजोबा जे आहेत, म्हातारे काका जे आहेत ते काका आपल्या तरुण मुलाला, तरुण पुतण्याला म्हणतात की तुला पन्नास हजार मुंबईला जाण्यासाठी, सॉरी विमानामध्ये बसण्यासाठी बस होतील का? मुंबईला गेल्यानंतर मी तात्काळ तेवढी रक्कम तुला देईन, पण बेटा सांभाळून जायचं बरं का. म्हणजे त्यांचा सूर जो आहे तो सूर हा काळजीचाही इथे दाखवला जातो की त्यांच्यात नकळत ती काळजी दाखवली जाते की की एवढे पन्नास हजार रुपये तू घेऊन जातो आणि ती वस्तुस्थिती आहे की काय असं भासवलं जात जातं. पण काका, तुमच्या पन्नास हजारात इंग्लंडला मी तीन वर्ष कशी काढणार?
आणि तो तरुण उद्गारतो की काका तुम्ही पन्नास हजार रुपये देतात, ते तीन पन्नास हजार हे तीन वर्ष मला पुरतील का? बॅरिस्टर कसा होणार? आणि ते कशासाठी चाललेले आहे तरुण? तर ते तरुण बॅरिस्टर हे शिक्षण घेण्यासाठी इंग्लंडला जात आहे असं चाललेलं आहे. किमान पंधरा लाख किरकोळ खर्चासाठी लागतील. आणि त्यांनी तीन वर्षाचा शिक्षणाचा खर्च, जीवनाचा खर्च कसा हिशोब केला ते सहित पुढे आहे. कोट्या कोट्याधिपती काकांचा हा पुतण्या कुठल्या तरी घाणेरड्या हॉटेलात राहिलेला तुम्हाला चालेल का? आणि त्यांनी आपल्या मोठा बडा घर पोकळवासा ह्या पद्धतीच्या पद्धतीने ते बोलू लागले आणि म्हणायला लागले की मी घाणेरड्या हॉटेलमध्ये चालेल चालेल का मी राहिलं तर? असं तो तरुण म्हणतो. नको नको, तू एका स्वतंत्र बंगलाच घे, तुझ्या अभ्यासाला निवांत जागा हवी. आणि म्हातारे आजोबा काका जे आहेत ते म्हातारे काका असे म्हणतात की नाही, तू आपल्या आपल्याला साजेल असंच वाग तिथेही, म्हणून तू स्वतंत्र अशा हॉटेल घे किंवा हॉटेलमध्ये स्वतंत्र बंगला घे, त्या बंगल्यामध्येच तू राहा आणि तीन वर्ष आपला अभ्यास पूर्ण कर असं ते सांगतात. त्यासाठी काका वर्षाला किमान पंधरा लाख याप्रमाणे तीन वर्षासाठी पंचेचाळीस लाख लागतील. हा हिशोब शिक्षणाचा खर्च त्यांनी काढला की त्यांनी सांगितलं की काका वर्षाला जर पंधरा वर वर्षाला पंधरा लाख प्रमाणे तीन वर्षाचे माझे पंचेचाळीस लाख होतील तर तेवढा मला खर्च तीन वर्षामध्ये दे देता का, असं त्यांचा एक प्रकारचा प्रश्न चिन्ह होता. त्याची सोय मी आता या क्षणाला करू शकतो. बॅगेत शेअर्स विकल्याची रक्कम नगद ऐंशी लाख आहे, आत्ताच देऊ का? मग ते आजोबा म्हणतात, म्हातारे काका म्हणतात की त्याची सोय मी आत्ताच करू शकतो तुझे, कारण माझ्या बॅगेमध्ये ती शेअर्स आहे, म्हणजे आपल्याकडे लगेचच रक्कम आहे, तू त्याची काळजी करू नको, असं त्याच्यातून एक सूर निघतो तो. आणि ऐंशी लाख ही माझ्याकडे रक्कम आहे, कॅश आहे की ती माझी माझ्या बॅगेमध्ये आहे, गाडीमधली जी बॅग आहे त्या बॅगेमध्ये माझे ऐंशी लाख रुपये आहेत. नको, गाडीत बसल्यावर द्या, पण काका एक मोटारही मला लागेल. आणि मग त्यांच्या पुतण्या जो आहे तो पुतण्याची अपेक्षा कशी वाढते ते ह्या वाक्यावरून म्हणते की शिक्षणाचा खर्च तरी झाला, शिक्षणाला पंचेचाळीस हजाराची तरतूद झाली, पण इकडे फिरायला तिकडे फिरायला किंवा शिक्षणासाठी कॉलेजात जाण्यासाठी त्यांना गाडी हवी, येण्या जाण्याची वाहनाची तरतूद करण्यासाठी त्यांनी आपली कारची मागणी केली. मी चालत कसं जाणार, वीस लाख त्यासाठी लागतील.
हा पुढचा खर्च त्यांनी आपला मांडून ठेवला की पंचेचाळीस लाख ह्या शिक्षणाचा झाला, अभ्यासासाठी लागेल, पण वीस लाख मला माझा कॉलेजला जाण्यासाठी वाहन खर्च तरी लागेल असं ते सांगितले. ती रक्कम ही आत्ता याच बॅगेत आहे. बँकेतून आजच तेवढी रक्कम काढलेली आहे. आणि काका सांगतात की काका आपल्या पुतण्याच्या किती शिक्षणासाठी आतुर आहेत, मुलांनी शिकावं हे कशा या हट्टापायी ते किती आपल्या मुलाला सोयी सुखसोयी देतात हे या वाक्यावरून दिसत. कितीही रक्कम आता याच बॅगेत आहे. बॅगेत बँकेतून आजच ती रक्कम काढली म्हणजे पुन्हा रेल्वेमध्ये जी काही बॅ बॅग ठेवली त्या बॅगेमध्ये की त्याच्या शिक्षणासाठी कारसाठी जेवढे पैसे लागलेले ते तेवढे पैसे सगळे रक्कम त्या बॅगेमध्ये आहेत, हजर आहेत असं ते सांगतात. काका, मला सारा युरोप बघायचा आहे. प्रत्येक देशात किमान एक वर्षभरी तरी राहावं लागेल, त्यासाठीच निम्मा खर्च मी करणार आहे. आणि मग की या आपल्या ज जिथं आपण शिकतो तिथल्या शिक्षणाचा फायदा घेऊन मी त्या शिक्षणाच्या फायद्याबरोबर मी माझं जीवनसुद्धा आनंदात घालवण्यासाठी, आनंदाचे क्षण घालवण्यासाठी मला युरोप बघायचं आहे. ते युरोप पाहण्यासाठी, त्याचं पर्यटन स्थळं न्याहाळण्यासाठी मला जो खर्च येतं येईल तो खर्च मी ह्याच्यामधून करेल असे तो तरुण सांगतो. आईचे चाळीस तोळाचे सोन्याचे दागिने तिने मला परवाच दिले. आणि ते तरुण सांगतात की मी युरोप फिरावं, युरोपामध्ये भ्रमंती करावी यासाठी माझ्या आईने माझ्यासाठी चाळीस तोळाचे सोन्याचे दागिने मला परवाच दिले. ती परवानगी दिली की ते विकून मी पर्यटन कर फिरावे म्हणून. ते आहेत आत्ता माझ्या बॅगेत. आणि ते तरुण सांगतात की ते माझ्या बॅगेमध्ये आहे आईचे सोन्याचे दागिनेचे. राजा, तू अजिबात काळजी करू नकोस, तू बॅरिस्टर होऊन भारतात ये. आणि ते सांगतात की राजा, तू याची काहीच काळजी करू नको, तुला जे काही खर्च लागेल किंवा हे करत ते मी द्यायला तयार आहे, फक्त तू बॅरिस्टर होऊन भारतात परत यावा असं त्यांची जी अपेक्षा आहे ती अपेक्षा ते बोलून जातात. त्यासाठी मी वाटेल तेवढा पैसा खर्च करायला तयार आहे. आणि ते सांगतात की यासाठी पैसा जेवढा लागेल तेवढा मी तुला द्यायला तयार आहे. आपल्याकडील चहाचे दोन मळे आणि सफरचंदाचा एक मळा विकून जी दहा कोटी आले ते पण माझ्या बॅगेतच वरच्या कप्प्यात ठेवलेले आहेत. आणि ते अजून सांगतात की आपल्याजवळ काय काय आहे, कुठली कुठली संपत्ती आहे आणि ती संपत्ती कशी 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 हे तुझ्या शिक्षणासाठी खर्च करता येईल याचा थोडासा विवासन केलेला आहे त्यांनी. तर ते सांगतात की चहाचे मळे आणि सफरचंदाचा मळा विकून जो काही पैसा येईल तो पैसा देखील मी ह्याच्यात तुझ्यासाठी वापरेन आणि ते सुद्धा आता माझ्या माझ्याकडे आहेत, माझ्या कप्प्यात आहेत, माझ्या बॅगच्या कप्प्यात आहेत हे ते सांगतात. त्यांचं असं बोलणं चालू असताना गाडी सुटणार असल्याची घोषणा झाली आणि ह्या तीन तासाच्या गप्पामध्ये अशा गप्पा काही रंगल्या होत्या, ह्या लाखाच्या कोटीच्या गप्पा त्यांच्या रुपयांच्या चालू असताना सर्व प्रवासी जे आहेत ते प्रवासी आपलं मनोरंजन करून घेत होते, आपली करमणूक करून घेत होते, आपला वेळ घालवत होते ते दोघांच्या संवादा संवादामध्ये. आणि त्यांचे संवाद ऐकून त्यांना सुद्धा आपला वेळ कसा गेला याची थोडी देखील कल्पना न राहता ते आपले पुढच्या प्रवासासाठी तत्पर झाले, फ्रेश झाले किंवा ताजेतवाने झाले, उत्साह झाले. आणि मग गाडी सुटणार याचा घोषणा जी आहे ती घोषणा झाली. ते दोन्ही प्रवासी आपल्या डब्यात शिरले, खिडकीच्या जवळच्या समोरील समोरच्या समोरील सीटवर बसले आणि हे दोन्ही प्रवासी काका आणि पुतण्या यांची जोडी जी आहे ती जोडी आपापल्या जागेवर पुन्हा रेल बोगीमध्ये बसले आणि आले. तेव्हा एक जण दहा पंधरा मिनिटामध्येच झोपायला यायला गाडी, कारण गप्पा मारून ह्यांच्या लाखाच्या गोष्टी करून, स्वतः लाखाच्या गोष्टी करून थकवा आल्यासारखे ते दोघे चक्क झोपायला घोरायला लागले. की केव्हा तरी कल्याण स्टेशन आले. त्या दोन प्रवाशांपैकी तरुण प्रवासी जागा झाला आणि कल्याण स्टेशन जे आहे ते कल्याण स्टेशन, मुंबईमधलं कल्याण स्टेशन जे आहे ते कल्याण स्टेशन आलं आणि ते दोन प्रवासीपैकी तरुण जो होता तरुण तो तरुण प्रवासी जागा झाला आणि आपल्या सीट खाली आपली बॅग आहे की नाही हे पाहिलं आणि आपल्या जे बरोबर जे सामान आणलं होतं, जे काही त्यांच्याजवळ आपली स्वतःची बॅग होती ती बॅग आहे की नाही याची खातरजमा करून घेतली. तितक्यातच बापरे, त्यांची बॅग तिथे नव्हती, परंतु त्यांची बॅग तिथे त्या जागेवर नव्हती. त्याने त्या म्हाताऱ्या प्रवाशाला उठवलं आणि त्या काकांना, पुतणे जे होते ते पुतण्याने आपल्या काकाला उठवलं, ए माझी बॅग कोणीतरी पळवली, तुझी पण दिसत नाही. म्हाताऱ्या प्रवासी पण दचकून जागा झाला. आता काय करायचं हे दोघेही किंचाळले आणि दोघेही की मगाशी जे त्यावे त्यावेने जोशामध्ये जी काही त्यांच्या गप्पा चालल्या होत्या, शब्दाचा शब्द फेक चालली होती, त्या शब्दाचा फेकाचा आवाज जो आहे तो आवाज धमाका उडावा तसा त्यांच्या शब्दाचा आवाजाचा धमाका उडून हा अगदी जसं आपण फटाके उडवल्यानंतर कधी कधी फटाके हे काही फुटले जात नाहीत आणि नाही फुटल्यानंतर त्याचा आवाज कसा येतो तसा हा त्यांचा आवाज झाल्यासारखा झाला, त्यांची अवस्था तशी झाली. समोरच्या बाकड्यावर बसलेला एक म्हातारा प्रवासी त्यांना म्हणाला आणि समोरचे जे काही प्रवासी आहेत समोरचे त्यांचे सहप्रवासी जे आहेत ते सहप्रवासी असे म्हणाले की तुमच्यासारख्या लखपती माणसाने थ्री टायरमधून प्रवास करणे योग्यच नाही.
आणि त्यांनी त्यांना सांगितलं की तुमच्या मगाशीच्या गप्पा ज्या आहेत त्या गप्पा आम्ही सुद्धा ऐकल्या आणि त्याच्यावरून आम्हाला तुमच्या श्रीमंतीची जी काही व श्रीमंतीचा देखावा जो आहे किंवा श्रीमंती जी आहे ती श्रीमंती ही जी आहे त्या श्रीमंतीवरून आम्हाला असं वाटतं की आमच्यासारख्या ह्या थ्री टायरमधून तुम्ही प्रवास करणं हे योग्य नव्हतं, तुम्ही ह्या ह्याच्यात यायला नको होतं, अशी त्यांनी आपली इच्छा व्यक्त केली. आणि ते सांगितलं तेव्हा त्यांनी म्हणाले की इगतपुरी स्टेशनवर तुम्ही गप्पा मारताना तुमच्या बॅगेमधून किती रकमा आहेत हे उघड उघड मोठ्याने बोलत होता. आणि ते प्रवासी सहप्रवासी त्यांना सांगू लागले की तुम्ही आपण कुठे काय बोलावं, कसं बोलावं याचंच थोडंसं त्यांनी हे सांगितलं की तुम्ही एवढ्या आपल्या बॅगेमध्ये एवढ्या गप्पा मारत होता, त्या बॅ बॅगेमध्ये माझ्याकडे असं आहे, बॅगेमध्ये एवढ्या आहेत तेवढ्या आहेत, असं हे सगळं तुम्ही सगळ्यांना सांगत बसला. खुलेआम तुमची अशी चर्चा चालल्यानंतर की कोणत्याही माणसाला की कुठल्याही भामट्या माणसाला की तुमची बॅग बॅगी बॅग जी आहे ती बॅग ल घेतल्याशिवाय किंवा चोरी केल्याशिवाय त्याचं मन राहणार नाही. तर तुमच्या बॅगा ज्या आहेत त्या बॅगा ह्या भामट्यानी पळाल्या, आता बसा हरी हरी करत. आणि त्यांनी मग आपलं एक हे सांगितलं की तुम्ही अशा चुका केलेल्या आहेत की ती चुक चुकामुळे तुम्हाला पश्चाताप करायची वेळ येणार तुमच्यावर. तुमची जाम नुकसानी झालेलं आहे आणि तुमचं नुकसान खूप झालेलं आहे. कारण ज्या गप्पा ऐकल्या होत्या सर्वांनी त्या गप्पाच्या दूर ह्याच्यानी त्या दृष्टीने पाहिले असतात की बॅगेमध्ये एवढी मोठी रक्कम होती आणि त्यांचं खरंच त्या आणि ती रक्कम कशासाठी वापरणार होते याचा सगळ्यांना परिमर्श माहीत असल्याने, तात्पर्य माहीत असल्याने त्या गेल्या गोष्टी ज्या आहेत त्या गेल्या गोष्टीमुळे सगळ्यांनाच वाईट वाटत होतं. परंतु कल्याण रेल्वे पोलिसांकडे तुमची बॅगेची चोरी झाल्याची तक्रारी तरी आता करा. आणि त्यातले सहप्रवासी एका सहप्रवासीने एक त्यांना सूचना केली किंवा त्यांना एक हकीकत सांगितलं की तुमची जी काही बॅग गेलेली पैशाची ते नुकसान खूप मोठं झालेलं आहे, तर त्यासाठी तुमची बॅग जी आहे ती बॅग हरवली याचे पोलिसांकडे नोंद करा असे ते सांगायला लागले. आता तुमच्याकडे मुंबईला जाईपर्यंतचा खर्चासाठी तरी पैसे आहेत ना, का देऊ मी, असे ते सहप्रवासी म्हणाले. की कारण आपल्याकडे एक माणुसकी नावाचं जे दर्शन आहे ती माणुसकीची दर्शनाने हे वाक्य समजतं की एखादा माणूस संकटात असेल तर त्या संकटाला मदत करणं ही भारतीयांची परंपरा आहे. विद्यार्थी मित्रांनो, तर त्या त्या वाक्य ह्याच्यावरून की तुम्ही एवढे मान पैसे असताना ह्या माणसांची पैशांची बॅग गेली तर त्यांच्याकडे जाण्याची तरी कमीत कमी तरतूद आहे की नाही त्यांच्याकडे, या साशंकतेने या सहप्रवाशाने त्यांना आपले बोलले की खर्चासाठी तरी मी देऊ का तुम्हाला? नको नको, पैशाची गरज नाही, माझ्याकडे तीन चार रुपये आहेत, त्यात आमचा चहाचा खर्च भागेल, तो तरुण प्रवासी म्हणाला. आणि तो तरुण प्रवासी लगेचच आपल्या आहे त्यांनी जी काही दर्शवलेली आहे माणुसकीचा जो काही झरा त्यांच्यातून उद्भवला त्याला त्यांनी नकार दिला की नको नको, आम्हाला पैशाची गरज नाही, आता आमचा चहाचा खर्च भागेल तेवढे आमच्याकडे आहेत पैसे, पण आपल्या बॅ बॅगा गेल्यामुळे आता आपलं खरंच पंचायत होणार, त्यात माझ्या मिशा होत्या, आता शिवाजी मंदिरात गेल्या गेल्या नव्या मिशा घ्याव्या लागतील, म्हणजे मला पुन्हा दहा रुपये दंड बसणार, तो म्हातारा प्रवासी म्हणाला. आणि मग याचा सर्व कोटीच्या आणि लाखाच्या गप्पाच्या ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टींचा उलगडाही तो करून केला जातोय. तर ह्या बॅगा ज्या आहेत त्या बॅगा गेल्यामुळे त्यांची खरीच पंचायत होते. लाख आणि दीड लाखाच्या पेक्षाही त्यांची ज्या त्यांची जी होणारी पंचायत आहे ती पंचायत खूप मोठी आहे. पैशापेक्षाही नुकसान हेच फार मोठं होणार होतं. ते कसं की शिवाजी मंदिरात गेले की त्यांना नवीन मिशा घ्याव्या लागल्या, म्हणजे त्या बॅगेमध्ये कोट्याच्या आणि लाखा रुपयाचे रुपये रुपयाचे कागद नसून त्या त्यांच्यामध्ये एक नाटक जे आहे त्या नाटकाचे आपण ढेपरी जे म्हणतो, आपण जे साहित्य लागतं नाटक करण्यासाठी किंवा आपण ज्या वेळेला डान्स करतो, नाच करतो, त्याच्यासाठी जे काही लागणारं जे साहित्य असतं ते साहित्य त्या त्या बॅगेमध्ये होतं. आणि ते त्यातली महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्या तरुणाची मिशी होती आणि ती मिशी ही भाड्याने घेतलेली होती. मग त्याचा दंड पुन्हा बसणार ही चिंता त्यांना सतावू लागू लागली ती. म्हणजे तुम्ही आहात तरी कोण, तुम्हाला नव्या मिशा कशाला लागतात, कोट्यावधीच्या रकमा असलेल्या बॅगा चोरीला गेल्या तरी इतके शांत कसे, समोरच्या बाकावरचा सहप्रवा प्रवासी बोलला. दुसरे प्रवासी जे आहेत त्या प्रवाशांना आश्चर्य वाटू लागलं की ही माणसं एवढी शांत कशी काय, एखाद्या माणसाची जी काही वस्तू आपली जमान वस्तू जी आहे ती वस्तू हरवली त्या माणसाला की मन जे आहे ते मन हेलावून जातं, त्यांचा मूड खराब होतो. आपली एखादी वस्तू हरवली की आपला मूड खराब होतो, आपल्या चेहऱ्यावर लगेच तो ती मूड बदलण्याचा लक्षण दिसतं, आपल्या भाव भाव येतात. तसं पण ह्यांच्या चेहऱ्यावर कोणत्याही भाव नव्हते, ते शांत आपल्या शांत चित्ताचे होते. आणि म्हणून सगळ्यांना त्याचं आश्चर्य वाटलं. आणि त्यापैकीच एका माणसाने विचार प्रवाशाने विचारलं की तुम्ही एवढे तुमचे लाखाच्या कोट्याच्या रकमा ज्या आहेत त्या रकमा गायब झाले, घायाळ झाले, तरी सुद्धा तुम्ही एवढे शांत कसे का आहात? आणि पडलं तर ते तुम्हाला कोणत्या गोष्टींचं पडलं? तर एक एवढ्या कोट्यावधी माणसाला की एका साध्या सुध्या मिशीचं रक्कम मिशीची रक्कम एवढी द्यावी लागती, मला नवीन मिशी घ्यावी लागेल, याचं कोडं पडलं. ह्याचं ऐक हे ऐकून सगळ्यांना धक्का बसला. सर्वजण त्या लोकांकडे आश्चर्यचकितने पाहत होते. तो म्हातारा आणि तरुण प्रवासी खूप मोठमोठ्याने हसले. तरुण प्रवासी म्हणाला आणि मग ते शांत बसले. या सगळ्यांना आणि ह्या दोघांना सोडून बाकी सर्व लोकांना त्यांचा त्रासाबद्दल किंवा त्यांची जी रक्कम गेली त्याची हळहळ वाटायला लागली. त्या भावनेने सर्वजण त्यांच्याकडे पाहत असतानाच या दोघांना मात्र त्यांचे चेहरे पाहून खूप मोठमोठ्याने हसायला आलं आणि ते दोघे हसू लागले. आणि हसता हसता त्या तरुण प्रवासी म्हणाले, अहो आम्ही नाटकवाले मी नाट आम्ही नाटकवाले आहोत. मी राजा गोसावी आणि हे शरद तळवलकर. मी मगाशीच म्हटलं की तुम्हाला की ही दोन व्यक्ती जी आहेत ती मराठी अभिनेतेतले ज्येष्ठ असे श्रेष्ठ आणि ज्येष्ठ ही दोन्ही नाटककार कंपनीमधले अभिनेते आहेत. तर ह्या अभिनेत्यांचं नाव आहे, तरुण जे होते ते तरुण म्हणजे राजा राजा गोसावी आणि शरद तळवलकर हे एक विनोदकार अशी माणसं होती. नेहमी पि फिल्म सिटीमध्ये किंवा पिक्चरमध्ये हसवण्याचे जे काम करत असेल, आपल्या हास्य शैली जी आहे ती शैलीने लोकांना, प्रेक्षकांना आपल्याकडे वळवून घेण्याचं सामर्थ्य ह्या दोघांमध्ये होतं. अशी ही दोन माणसं जी आहेत त्या दोन माणसांच्या ह्या हा संवाद होता आणि हा संवाद जो आहे तो संवाद ऐकून सर्वजण आपले काय आश्चर्यचकिताने त्यांच्याकडे पाहत होते. आमच्या बॅगेमध्ये आमचं फक्त मेकअपाचं सामान होतं, बाकी काहीही नव्हतं. आणि मग त्या बॅगेमध्ये काय आहे याचा उलगडा त्यांनी केला. त्याचा उलगडा असा होता की हे दोघे काही मोठ्या मोठ्या गप्पा करत होत्या, मोठे मोठे हे करत होते, परंतु ते गप्पा ज्या आहेत त्या गप्पा खोट्या होत्या. त्या ग खरं बॅगेमध्ये काय होतं त्यांच्या, तर त्यांच्या बॅगेमध्ये फक्त मेकअपाचं सामान होतं की जे नाटक करण्यासाठी त्यांनी आपल्या बरोबर आपल्या समवेत वाहवत वागत होते. पण मग इगतपुरी स्टेशनवर तुमच्या लाखाच्या कोटीच्या गप्पाचं काय? आणि मग सगळ्यांना प्रश्न पडला की ते दोघं तीन तास ज्या वेळेला गाडी थांबली त्या वेळेला की लोकांच्या मनोरंजनासाठी म्हणून बोलत होते की कशा कशासाठी, यास याची जाणीव पूर्वी सर्व जाणकारांनी आपले कान टोकारले आणि विचारलं की इगतपुरी स्टेशनवर तुमच्या कोटीच्या लाखाच्या गप्पा ज्या चालल्या होत्या त्या त्याचं काय? हा सगळा प्रश्न त्यांनी केला. ते तुम्ही खरंच मानलं की काय? अहो, आम्ही केवळ वेळ घालवण्यासाठी आमच्या नव्या नाटकाची रिहर्सल करत होतो. आणि मग इथून एक विनोद निर्माण झाला की तो असा की त्याने खऱ्या गोष्टी मानत नव्हत्या किंवा खऱ्या बोलत नव्हते, तर लोकांचं मनोरंजन व्हावं, आपला वेळ जो आहे तो वेळ आपला पटकन जावा यासाठी त्यांनी एक जी रचना केली होती, जे नाटक केलं होतं, ते नाटक हे नाटकाची तीच रिहर्सल होती. आणि ते रिहर्सल त्यांनी आपले सराव म्हणून त्या वेळ आपला वाचावा, तिथला वेळ वाचावा आणि वेळ जे मिळालेला आहे, एक म्हण आहे, वेळेचा सदुपयोग केला पाहिजे. म्हणजे जिथं वेळ तुम्हाला मिळतो तिथं त्याचा तुमचा वेळेचा उपयोग झाला पाहिजे. तसं त्यांनी नाटकाची रिहर्सल करण्यासाठी, सराव करण्यासाठी जो पुन्हा वेळ द्याय द्यायचा होता तो वेळ तिथं न देता इथे गाडी ज्या वेळेला बंद पडली त्या वेळेला त्यांनी ते सदुपयोग केला. आणि त्या सदुपयोगामधून की त्यांची अशी गो गोची निर्माण झाली की कारण म्हणजे एक म्हण आहे की ऐकावे आणि सॉरी की असं एक असं आहे की ज्या जो माणूस आपल्या गोष्ट आपल्या गप्पा, आपल्या गोष्टी ज्या आहेत त्या गोष्टी मारत असताना त्याला वेळेचं भान असलं पाहिजे असं म्हटलं जातं. परंतु हे ह्या निस्वार्थीपणाने ते नाटकाची रिहर्सल करत असताना इतरांना त्याचा गैरसमज झाला आणि त्या गैरसमजामधून त्यांना एक अनर्थ त्यांच्या त्यांच्यामध्ये आलं, ते म्हणजे त्यांची बॅग चोरीला गेली. हे अनर्थ त्यांच्या कडून घडलं गेलं आणि ती बॅग गेल्यामुळे, चोरीला बॅग गेल्यामुळे त्याच्या त्यांच्या ह्या ज्या काही बॅग होती ती बॅग किती मोलाची होती हे ह्याच्यातून दिसून येतं. तर हे नाटक जे आहे ते नाटकाचं कधी कधी आपण म्हणतो की एक कहाणी आहे, आपल्या सगळ्यांनाच माहीत आहे, लांडगा आला रे आला. ज्या वेळेला तो मुलगा म्हणत असतो लांडगा आला लांडगा आला, पण काही काय काही वेळाने की त्या गोष्टी खरं होतात, परंतु कोणी त्याच्या मदतीला जात नाही. तसं ह्या ह्या गोष्टीच्या संदर्भात म्हणावीशी वाटेल मला की कधीही आपण की कुणा की कोणत्या गोष्टी कुठे बोलावेत याचा आपल्याला तारतम्य असलं असणं आवश्यक आहे. पण वेळेचा सदुपयोग जो आहे तो वेळेचा सदुपयोग हा करणं गरजेचं आहे.